बिबट्यापाठोपाठ आता तरसचीही शहरात धाव. वडनेर भागात एका महिन्यात दोन बालके बिबट्याचा बळी गेलेली असताना आता दुसरे संकट उभे ठाकलेले आहे. ते आहे तरस या हिंस्र प्राण्याचे. बिबट्याच्या पिंजऱ्यात अडकला तरस. होय, ही मजेची नाही तर खरी बाब आहे. वडनेर दुमाला रेंज रोडवर देवराम पोरजे यांच्या मळ्यात बिबट्यासाठी लावलेल्या पिंजऱ्यात बुधवारी रात्री 9:45 दरम्यान तरस अडकले. गांधीनगर उपनगर परिसरात देखील तरस 2 दिवसांपूर्वी दिसला होता. बिबट्यापाठोपाठ तरससारखे हिंस्र प्राणी शहरात येऊ लागल्याने लोकांनी जायचे कुठे असा प्रश्न विचारला जातो आहे. वारंवार होणाऱ्या बिबट्यांच्या अफवांना कंटाळलेल्या लोकांना आता शहरात तरस या प्राण्याने प्रवेश केल्याचं पाहायला मिळतंय. हा प्राणी जंगलात राहतो, मात्र जंगलाची तोड झाल्याने तेथे शिकार कमी झाल्याने बिबट्यासारखी त्याने पण शहरी वस्तीत धाव घेतली आहे. बिबट्यासारखा प्राणी हरिण किंवा अन्य प्राण्याची शिकार करतो, त्यावेळी त्याची शिकार टोळीने येऊन ते तरस चोरतो. लहान मुले, वृद्ध यांना पण तो शिकार करतो. नागरिक, शेतकरी यांनी घराबाहेर पडताना, शेतात कामावर जाताना दक्षता घ्या. गरज असेल तरच रात्री बाहेर पडा. लहान बालकांना एकटं सोडू नका, असं आवाहन वन विभागाचे अधिकारी यांनी केलेलं आहे. जास्तीत जास्त पिंजरे लावावेत. पिंपळगाव, दाडेगाव, वडनेर दुमाला, विहितगाव परिसरात पिंजरे लावावेत. रेस्क्यू ऑपरेशन करून त्या बिबट्याला जेरबंद करावे, अन्यथा मोठ्या भव्य प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल, माजी नगरसेवक केशव पोरजे यांनी सांगितलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.